शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक सल्लागार ठेवीदार सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. देवदर्शनाच्या बहाण्यानं पतीनं पत्नीची सातारा येथे मांढरदेवीत दोनशे पन्नास फूट खोल दरीत फेकून हत्या केल्याची घटना घडली आहे. लोणीकंद पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत तब्बल अडीच महिन्यांनी या खुनाचा छडा लावत आरोपी पतीला अटक केली आहे. ललिता अमोल सिंग जाधव असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती अमोल सिंग मुरली जाधव याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अमोल सिंग याने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार लोणीकंद पोलीस ठाण्यात दिली होती. त्याच्या तक्रारीनंतर पोलिसांनी बेपत्ता झालेल्या महिलेचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी चौकशीसाठी आरोपी अमोल सिंग याला ताब्यात घेतलं. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलीस खाक्या दाखवताच त्याने पत्नीच्या खुनाची कबुली दिली आहे. अमोल सिंगनं कुटुंबियांच्या दबावामुळे वयानं मोठ्या असलेल्या ललिताशी विवाह केला होता. दोघांमध्ये दहा वर्षांचं अंतर होतं. त्याचे पत्नीशी वाद व्हायचे. वयानं मोठी असल्यानं पत्नीला त्यानं सोडचिठ्ठी देण्यास सांगितलं होतं. मात्र ललितानं सोडचिठ्ठी देण्यास नकार दिल्यानं तो तिच्यावर चिडला होता. त्यामुळे अमोल सिंगनं पत्नीला संपवण्याचा कट रचला. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये आरोपीने पत्नीला देवदर्शनाच्या बहाण्यानं सातारा जिल्ह्यातील मांढरदेवी परिसरात नेलं. तिथे गेल्यानंतर दोनशे पन्नास फूट खोल दरीत फेकून तिची हत्या केली. हत्येनंतर पत्नी बेपत्ता झाल्याचा बनाव पतीनं रचला.
महिन्यापूर्वी एक महिला मिसिंग होती. त्या बाबतीत तिच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून लोणीकंद पोलीस ठाण्यामध्ये एक मिसिंग दाखल करण्यात आलेली होती. तपास बराच केला, परंतु त्या महिलेचा कुठलाही शोध लागत नव्हता. पतीनेही तपासकामी खूप सहकार्य केलं होतं सुरुवातीला, सगळ्या नातेवाईकांचे पत्ते देणं किंवा तो स्वतःही पोलिसांच्या सोबत त्या महिलेला शोधायला हजर राहायचा. परंतु जेव्हा आम्ही शेवटी शेवटी काहीच हातात क्लू राहिले नाही, तेव्हा त्याला जेव्हा विचारपूस करायला लागलो, आमचा संशय बळावत गेला. तेव्हा त्याचे हावभाव किंवा तो तो काही गोष्टी लपवतोय हे लक्षात आलं. आणि त्यानंतर तेव्हा जेव्हा त्याची कसून विचारपूस केली तेव्हा त्यानं त्याच्या पत्नीचा खून केल्याची कबुली दिलेली आहे. <clears throat> या मिसिंगचा तपास आमचे पोलीस हवालदार प्रकाश आवाळे आणि ए पी I Ravindra Godse यांनी केलेला होता. जेव्हा त्यांनी कबुली दिली त्यानंतर मग आपण त्यांना वाईच्या मांढरदेवी घाटामध्ये मांढरदेवी दर्शनाला जायचं असं तो इथून सांगून बायकोला घेऊन गेला होता आणि तिकडे गेल्यानंतर तिचा ढकलून देऊन दरीमध्ये आधी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मेली नाही तर त्यानं खाली जाऊन तिचा गळा आवळला साडीने आणि त्यानंतर ते प्रेत ढकलून दिलं होतं त्यानं दरीमध्ये. तर आमचे P S I Reshim Kolekar, police Naik Swapnil Jadhav आणि अजित फरांदे अशांनी जाऊन तिथं मोठ्या प्रमाणावर दरीमध्ये उतरून शोध मोहीम राबवलेली होती. बराच काळानंतर मग त्यांना तो सांगाडा सापडला, साडी, बांगड्या आणि चप्पल वगैरे त्या महिलेचे, हे सगळं रिकवर केलेलं आहे. आणि या कामी तपासात गुन्हा दाखल करून तीनशे दोन, दोनशे एक आणि एकशे ब्याऐंशी प्रमाणे आरोपीला अटक केलेली आहे. तपास आम्ही स्वतः करत आहोत.
सदर गुन्ह्याचे कारण काय असू शकते सर?
याच्यामध्ये आरोपीच्या सांगण्यानुसार ती महिला जी आहे ती त्याच्यापेक्षा बारा वर्षांनी मोठी होती आणि त्याच्या मनाविरुद्ध त्याचं लग्न त्याच्या घरच्यांनी लावून दिलेलं होतं. ती काहीशी मंदबुद्धी होती असंही त्याचं म्हणणं आहे. तिला बेसिक व्यवहार ज्ञानही नव्हतं आणि त्यामुळे तो तिच्यावर खूप नाराज होता. त्यानं तिला सोडचिठ्ठी, डिवोर्स देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यालाही ती नकार देत होती आणि त्यामुळं तो वैतागला होता आणि त्यातूनच त्यानं हे कृत्य केल्याचं तो सांगतोय. त्या अनुषंगानं तपास सुरूच आहे.
Sandhya Live प्रतिनिधी सचिन धुमाळ, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.